Audio Jungle. Audio Jungle.
स्टार एअरचे पहिले विमान श्री हजूर साहेबचे नांदेड आगमन होताच भव्य स्वागत. डॉक्टर विजय सतबीर सिंग. नांदेड गुरुद्वारा बोर्ड तख्त सचखंड श्री हजूर अबिचल नगर साहेब नांदेडचे मुख्य व्यवस्थापक डॉक्टर विजय सतबीर सिंग, माजी IAS, Shri Guru Gobind Singh विमानतळ नांदेड येथे पहिल्या स्टार एअरचे फ्लाईटचे आज दिनांक 31 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता आगमन झाल्याबद्दल श्री स्टार एअरची ही विमानसेवा आदमपूर जालंधरहून हिंडन गाझियाबाद मार्गे सायंकाळी श्री हजूर साहेब नांदेड येथे आली. यामध्ये डॉक्टर विजय सतबीर सिंग जी सिनियर, जसवंत सिंग जी बॉबी, दिल्ली सुप्रसिद्ध उद्योगपती व्यतिरिक्त विविध प्रसिद्ध व्यक्ती आणि मीडियाशी संबंधित लोकांचा समावेश आहे. या उड्डाणाचा मार्ग आदमपूर हिंडन गाझियाबाद श्री हजूर साहेब नांदेड बंगलोर असा असेल. श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर संत बाबा बलविंदर सिंगजी कारसेवावाले, स्टार एअरचे मुख्य अधिकारी श्री सिमरन सिंग तिवाना, CEO Shri बुपानाजी, श्री जसबंत संधू, श्री संदीपजी, श्री इंदरपाल सिंग शिलेदार, गुरुद्वारा अधीक्षक मंडळ श्री राजविंदर सिंग आणि इतर मान्यवर उपस्थित होते. विमानतळावर मान्यवराचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. बँड पार्टीच्या सुरांनी त्यांचे स्वागत करण्यात आले. वाटेत गुरुद्वारा मालटेकडी साहेब येथे श्री अजित सिंग रामगढिया, बजाज शोरूम समोर श्री दर्शन सिंग सिंधू, श्री गुरु गोविंद सिंग NRI समोर यात्री निवास वळणावर सिंधी समाज नांदेड व्यापारी संघ आणि गुरुद्वारा गेट क्रमांक 2 येथील सचखंड पब्लिक स्कूल, ITI, gurdwara बोर्डाचे कर्मचारी व अधिकारी त्यांचे जंगी स्वागत केले. येथे आलेल्या भाविकांना अल्पोपहार म्हणून चहा, पाणी, पकोडे, सँडविच आदी पदार्थ देण्यात आले. तख्त साहेब हे आलेल्या सर्व महान व्यक्तीचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर मुख्य आयोजक विजय सतबीर सिंगजी म्हणाले की, गुरु महाराजाच्या कृपेमुळे शिखाची ही दीर्घकाळापासूनची मागणी पूर्ण झाली आहे. यासाठी केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचे आम्ही आभारी आहोत. ही हवाई सेवा सुरू झाल्याने आता जगभरात राहणाऱ्या शीख समुदायाला मोठा फायदा होणार आहे, अशी माहिती गुरुद्वारा सचखंड बोर्डाचे कार्यकारी अधीक्षक श्री राजविंदर सिंग यांनी एक प्रेस नोटद्वारे दिली. मी अश्विनी कदम, Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल.